सिव्हिल हॉस्पिटलमधील बंद CT scan machine याबाबत जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत कोणताही ठोस निर्णय न झाल्यानं मशीन तूर्तास तरी जैसे थे स्थितीत राहणार आहे.
सोलापूरच्या शासकीय सर्वोपचार रुग्णालयातील CT scan machine गेल्या वर्षभरापासून बंद आहे. याबाबत अनेक वेळा मागणी करूनही ती दुरुस्त होत नाही अथवा नव्यानं घेता येत नाही. यामुळे सर्वसामान्य रुग्णांचे प्रचंड हाल होतात. त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. यामुळं जिल्हा नियोजन समितीमधून मशीन खरेदीला परवानगी द्या अशी मागणी आमदार राम सातपुते यांनी केली. या विषयावर आमदार सुभाष देशमुख, आमदार समाधान आवताडे, आमदार विजयकुमार देशमुख यांनीही लक्ष वेधलं. 12.5 कोटींच्या नवीन CT scan machine खरेदीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवून 6 महिने झाले. अद्याप खरेदीला मंजुरी मिळाली नसल्याची माहिती सिव्हिल हॉस्पिटलचे डीन डॉक्टर सुधीर देशमुख यांनी दिली. यावर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आमदारांची मंजुरी असेल तर जिल्हा नियोजन समितीतून CT scan machine घेऊ अशी भूमिका घेतली होती. मात्र काही आमदारांनी याला विरोध केला. एवढा निधी फक्त मशीनला दिल्यानंतर औषधासाठी निधी उरणार नाही असं आमदारांचं म्हणणं होतं. एकूणच सर्व आमदारांचं म्हणणं पाहून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी 15 दिवस आपण वाट पाहू, सर्व आमदारांचं वजन वापरून शासनाकडून नवीन CT scan मशीनसाठी पाठपुरावा करू, अन्यथा ही मशीन जिल्हा नियोजन समितीमधून खरेदी करू असं स्पष्ट केलं.
टोली करतात असं नाही ना. 12 कोटी दुसरा निधी कमी करा, गोरगरीब रुग्णांचे हाल होत आहेत. 12 कोटी डीपीडीसी तरतूद करा स्टेट.
पण शेवटी त्या हेडखाली असणारे सगळे पैसे ते कंझ्युम होतील, औषधं वगैरे सगळ्याला आपल्याला अडचण येईल.
तसं नको दादा.
तुम्हाला काय वाटतं, किती दिवसात मिळेल राज्य सरकार?
दादा, स्टेट कडून काय पैसे मिळतील का बघूया ना.
हा?
स्टेट कडून काय पैसे मिळत असतील तर घेऊया ना.
21 जुलैला 12 कोटी 75 लाखाचा प्रस्ताव गेला आहे.
आरोग्य विभागाकडून मिळेल का?
हा, एक आहे.
आरोग्य विभागाकडून मिळेल दादा पैसे.
एक वर्ष झालं समाधान दादा, आज थोडं चालते तेव्हा.
आजच्या मिटिंगच्या मिनिट्स मध्ये घेऊन टाकू की जर हे होणार नसेल तर 12.5 कोटी नियोजन म्हणून द्यायचे आणि हा आपण घ्यायचा, पण थोडा प्रयत्न करायला.
नियोजनवर.
त्याच्यामुळे आपण नवीन सिटी स्कॅनचा प्रस्ताव दिलेला आहे राज्य शासनाकडे. राज्य शासनाने आमचे सेक्रेटरी आमचे दिनेश हे आहेत वाघमारे सर, त्यांनी सांगितलं मागच्या VC मध्ये की 6 संस्थांचे एकत्रित सिटी स्कॅनच्या खरेदी प्रक्रिया शासन स्तरावर चालू आहे. ते टाटामध्ये घेतलेलं सिटी स्कॅन त्याच किमतीवर घेणार आहेत ते आणि आपल्याला लवकरात लवकर सिटी स्कॅन देतो असं त्यांनी मागच्या VC मध्ये आम्हाला
किती दिवसापासून बंद आहे दादा?
सर, एक वर्ष झालं, एक वर्ष.
एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं बंद आहे.
नाही, आता जरी ते कालबाह्य झालं असलं तरी सुद्धा एखादी एजन्सी जर अशी मिळणार
एक वर्षापासून बंद आहे. त्याचे जे कॉस्ट आहे ते 12.5 कोटी आहे. त्याबद्दल माझी सिव्हिल सर्जन सोबत बरेच वेळी चर्चा झाली, डीन सोबत. त्यांनी 3 वेळी प्रस्ताव पाठवला. तर 12.5 कोटी निधी असल्यामुळे ते DPDC मधून घेण्याचं थोडं अवघड असते. आणि तसेच एक MRI स्कॅनची मशीन आहे, तो जूनमध्ये बंद होणार सर. ॲक्च्युली त्याचे 30 कोटी आहे. 12 कोटी CT स्कॅनचे मशीन आणि 30 कोटी MRI स्कॅनच्या मशीनसाठी आम्ही वारंवार ते पत्र व्यवहार केला आहे, पण त्या शासनकडून ते पैसे थोडा भेटले नाही. CT स्कॅनसाठी सर 2 हॉस्पिटल आहे, एक संदीपन हॉस्पिटल आहे आणि अजून एक हॉस्पिटल आहे. त्याच्यासोबत सिव्हिल हॉस्पिटलचा MOU झाला आहे. जे पेशंट CT स्कॅनसाठी येतात त्यांना आम्ही तिकडे पाठवतो आणि जे महात्मा फुले योजनाचे जे पेशंट आहेत त्यांचे मोफतमध्ये ते CT स्कॅनमध्ये हे होत आहे. पण हे खरं आहे की आम्हाला ते CT scan आमच्या स्वतंत्र ची आवश्यकता आहे, स्वतंत्र CT scan आणि MRI scan.
नाही, इतर.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सिव्हिल हॉस्पिटलच्या CT scan मशीनबाबत ठोस निर्णय होणं अपेक्षित होतं. 1.5 वर्षे झाली मशीन नसल्यानं गोरगरीब रुग्णांना भुर्दंड बसत आहे. मात्र DPC बैठकीत ठोस निर्णय न झाल्यानं सिव्हिलमधील रुग्णांना CT scan मशीनसाठी आणखी वाट पाहावी लागेल.